12व्या ते 17व्या शतकात समाजाला ज्ञान देणारे, शहाणे करणारे आणि एका धाग्यात बांधून ठेवण्याचं काम संतांच्या लेखणीने केलंय. अशा विपुल लेखनाला आपण संत साहित्य म्हणून ओळखतो. समाजाची प्रगती व्हावी यासाठी संतांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं. सामाजिक पातळीवर उज्ज्वल भविष्यासाठी समर्पित भावनेने काम केलं. सगळ्या स्तरावर मार्गदर्शन करण्यासाठी चळवळ उभी केली. संत साहित्याच्या माध्यमातून समाजाला वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारण्यास उद्युक्त केलं, ज्या आधारे अंधश्रद्धा, पुरातन चालीरीती आणि जाचक परंपरा यांचं बंधन तोडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी भक्ती, प्राचीन भारतीय इतिहास, समता, त्याग, बंधुता आणि एकता यांचा प्रसार केला. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, संत चोखामेळा, संत नरहरी सोनार, संत कर्ममेळा, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत सोयराबाई, संत कान्होपात्रा, संत निळोबा, संत रामदास, संत बहिणाबाई ज्यांच्या लेखणीतून अजरामर झालेल्या संत साहित्याची वेगळी ओळख आहे. खंजिरी आहेत, गवळणी आहेत, भारुड आहेत इत्यादींसहित विविध प्रकारच्या साहित्यात या प्रगल्भ साहित्यकृती लिहिलेल्या आहेत. पण ते कसे योगदान देतात आणि हे विविध प्रकारच्या काय आहेत हे नमूद केले आहे त्यांच्या संतांच्या अभ्यासपूर्ण दृष्टिकोनातून. परंपरा समृद्ध केल्या गेल्या. समाजाच्या प्रगतीसाठी या संत साहित्याने कसं योगदान दिलंय ते आपण आत्ता पाहूया. आपल्या श्रद्धास्थानात असलेल्या देवांची भक्ती करण्यासाठी खंजिरी, भारुड आणि गवळणी अशा संत साहित्याची निर्मिती झाली. संत साहित्य सखोल आध्यात्मिक संदेश देतं आणि त्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांमध्ये आदराची भावना वाढवतात. या व्यतिरिक्त ते महत्त्वपूर्ण सामाजिक संदेश देतात आणि प्राचीन भारतीय इतिहासाच्या कथा सांगतात. भारतीय संस्कृतीची नैतिक शिकवण आणि सांस्कृतिक वारसा यांचा मेळ घालतात. त्यातून समाज कसा प्रगल्भ होईल यासाठी प्रेरणा देता येते. त्यांच्या मनमोहक कथा आणि भक्तिपूर्ण विषयांद्वारे हे संत साहित्य धार्मिक आणि सामाजिक दोन्ही पैलूंमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. त्याशिवाय हे संत साहित्य आजही महाराष्ट्राच्या अनेक भागात लोकप्रिय आहेत, जे भारतीय संस्कृतीचं सार प्रतिबिंबित करतात. संत साहित्याचा महत्त्वाचा पैलू म्हणजे ते अनेकांपर्यंत पोहोचवण्याचं एक साधन आहे. धार्मिक आणि तात्विक शिकवण समाजात सर्वसमावेशाने व्यापकदृष्ट्या पोहोचवण्यासाठी त्यांची रचना करण्यात आलेली आहे. संबंधित भाषा आणि आकर्षक कथानकाचा वापर करून संतांनी त्यांचं भक्ती आणि नैतिक मूल्यांचे संदेश लोकांना सहजपणे समजतील आणि स्वीकारले जातील हे उद्दिष्ट ठेवलं. या उद्दिष्टामुळे आध्यात्मिक ज्ञान आणि सांस्कृतिक परंपरांचा व्यापक प्रसार होण्यास मदत झाली.
यामुळे संत साहित्य मराठी साहित्याचा समृद्ध आणि महत्त्वाचा भाग झाला. भारुडांविषयी आपण जाणून घेऊया. धार्मिक आणि नैतिक तत्त्वज्ञान सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्रातल्या अनेक संतांनी भारूड या प्रकारचं साहित्य लिहिलं. तरीसुद्धा या साहित्य प्रकारात संत एकनाथ महाराजांचे योगदान उल्लेखनीय आहे. हिंदू महाकाव्य आणि संत साहित्यातील 150 विषयांवर आधारित त्यांनी 350हून अधिक भारुडं लिहिली आहेत. त्यांनी लोकोद्धाराच्या तळमळीमुळे भारुडं लिहिताना लौकिक छंद वापरले. नैतिक आचरण, भक्तिमय प्रेम आणि शहाणपण यावर भर देणाऱ्या भागवत धर्माचा प्रचार करण्यासाठी त्यांनी भारुडाचा उपयोग केला. त्यांनी त्यांच्या भारुडांमध्ये सदाचार, नैतिक आचरण आणि नीतिमत्ता यावर विशेष भर दिलेला आहे. ज्या भाषा आणि संकल्पना समाजाला सहज समजतात आणि लागू होतात अशा शब्दांचा आणि भाषेचा वापर करण्यात आलाय. धार्मिक तत्त्वज्ञानाचा प्रसार करण्यासाठी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज ओळखून संतांनी भारुडांची निर्मिती केली. गवळण. भक्ती संगीत, तत्त्वज्ञान आणि साहित्यिक अभिव्यक्ती याविषयी बोलताना संत साहित्यातील गवळण या साहित्य प्रकाराला महत्त्व आहे. शतकानुशतकं गवळणीने आपल्या विविध भावना, आध्यात्मिक आत्मदृष्टी आणि कृष्णलीलांच्या ज्वलंत चित्रणांनी प्रेक्षकांना मोहित केले आहे. बालपणीच्या खेळकर आनंदापासून ते आध्यात्मिक सखोल ज्ञानाची संकल्पना असलेल्या गवळणी संत ज्ञानदेव, संत नामदेव, संत तुकाराम महाराज आणि संत एकनाथ यांच्यासारख्या संतांनी लिहिले आहेत. कृष्णभक्तीच्या भावनिक आणि आध्यात्मिक पैलूंमधला तो एक महत्त्वाचा धागा म्हणून काम करतो. दुडीवरी तुझी गवळणी साते निघाली, गवळण गोरस म्हणो विसाली, गोविंद घ्या कुणी दामोदर घ्यागे, तव तव हस्ती मथुरेच्यागे. दुडिया माझारी कानोबा झाला भारी, उचंबळे गौरस सांडे बाहेरी, एका जनार्दनी सबलस गवळणी, ब्रह्मानंद न समाये मनी. खंजिरी काय असते बघा. खंजिरी भजन हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी प्रसिद्ध केलेली एक अनोखी भक्ती संगीत शैली आहे. खंजिरा हे एक वाद्य आहे, ते वाजवून भक्तीने गीत गायले जाते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी स्वच्छता, महिला सक्षमीकरण, शिक्षण इत्यादींसह सामाजिक संदेश आणि लोकांपर्यंत त्यांची शिकवण पोहोचवण्यासाठी खंजिरी भजनं गायली. खंजिराच्या तालबद्ध साथीने भजनांची ही शैली महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये भक्तिसंगीत सादर करण्याचा एक लोकप्रिय मार्ग बनली. खंजिरी भजनाला समर्पित स्पर्धा, सादरीकरणं आणि संमेलनं ही परंपरा जिवंत ठेवतात.
संत गाडगेबाबा आणि तुकडोजी महाराज यांच्यापासून प्रेरणा घेऊन सत्यपाल महाराज चिंचोलीकर यांनी सप्तखंजिरी तयार केली असून त्याद्वारे ते भक्तिसंगीत आणि सामाजिक संदेश सुद्धा देतात. हे काही निवडक प्रकार आहेत, पण भक्तिसंगीताचे आणि संत साहित्याचे बरेच प्रकार आहेत. त्याबद्दल आपण हळूहळू पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूच. तोवर हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला जरूर मेसेज करून कळवा. MahaMTBचं Facebook पेज लाईक करा, YouTube channel subscribe करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. कॅमेरामन नितेशसोबत मी मृगा. धन्यवाद.